मिरजमध्ये प्रेरणादायी व्याख्यानमाला, आयुक्त गांधी आणि पोलीस अधीक्षक घुगे यांचा युवकांशी थेट संवाद. संवाद मुक्तपणे व्यक्त व्हा या विशेष उपक्रमाअंतर्गत मिरज येथील बालगंधर्व नाट्यगृहात हजारो युवक युवतींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत प्रेरणादायी व्याख्यानांचा लाभ घेतला. कार्यक्रमात माननीय आयुक्त सत्यम गांधी व माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी युवकांशी थेट संवाद साधला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपआयुक्त स्मृती पाटील यांनी केले. यावेळी प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी कल्पना बारवकर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर परम शेट्टी आदी मान्यवर उपस्थित होते. आयुक्त सत्यम गांधी यांनी आपल्या यशाचा प्रवास सांगताना शालेय जीवनापासूनच स्पर्धा परीक्षांची तयारी महत्त्वाची असल्याचे सांगितले. त्यांनी सांगितले की, दैनंदिन लिहा, वृत्तपत्र वाचा, वेळेचे नियोजन करा, शिस्तबद्ध जीवनशैली हीच यशाची यशाची गुरुकिल्ली आहे. गांधी हे देशातील सर्वात कमी वयात I A S होणाऱ्या अधिकारी अधिकाऱ्यांपैकी एक आहेत. त्यांनी सरकारी शाळेतून शिक्षण घेतले असून यशासाठी कुटुंबाने घेतलेले कष्ट त्यांनी अभिमानाने मांडले. दुसऱ्या सत्रात पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, स्वतःची प्रतिमा ही चांगल्या संस्कार, ज्ञान व शिस्त यावर आधारित असावी. अपयशाने खचू नका, सातत्याने प्रयत्न करा, मोबाईलचा अतिरेक टाळा, वेळेचा सदुपयोग करा. Doctor A P J Abdul Kalam यांच्या जीवनातून प्रेरणा घ्या व समाजहितासाठी कार्य करा, असेही ते सांगितले. कार्यक्रमाच्या अखेरीस प्रश्नोत्तर सत्रात युवकांनी आपल्या शंका मांडल्या, ज्यांना मान्यवरांनी समर्पक उत्तरे दिली. या व्याख्यानमालेचे आयोजन न्यू इंग्लिश स्कूल मिरजच्या माजी विद्यार्थी समितीने केले होते. सांगली व मिरजमधील विविध अकॅ मिरजमधील विविध अकॅडम्यांनी देखील सहभाग घेतला. हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला असून अशा कार्यक्रमांद्वारे नव्या पिढीला दिशा मिळत असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले.
आणि आज पुन्हा एकदा मला लाभ आहे की आपण दोघेही इथं आहात. तर आज आशादीप स्कूलच्या चड्डा मॅडम आणि त्यांचे फादर पण आलेत आणि जे राख्या केलेल्या आहेत, ह्या राख्या फिजिकली हँडिकॅप मुलींनी केलेल्या आहेत आणि मुलांनी केले, सुंदर राख्या असतात. त्या आपण प्रत्येक वर्षीप्रमाणे आजही या दोन्ही मान्यवरांच्या हस्ते आपण पाठवूया आणि एका चांगल्या उपक्रमाला आपण आपली साथ द्यावी हीच माझी विनंती.
की सगळ्यांनाच माहिती आहे की आजच्या रीलच्या जमान्यात गोष्टी मात्र आपण कोणीच ऐकत नाही. खरं आहे ना? गोष्ट आपल्याला माहीत नसते. एक लक्षात घ्या की दररोजच्या आयुष्य जगत असताना ज्या वेळेला घरी आपण घरातून बाहेर पडतो, ट्युशन्सला बाहेर पडतो, आपल्या लहान भावंडाचं काहीतरी कुरबुर होत असते, आई म्हणत असते लवकर उठ, आपण म्हणतो नाही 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 मी नाही उठत, मला नाही जायचं. रस्त्यावर येतो, जाता जाता कुणाला तर सायकलचा धक्का लागतो, आपण त्यालाही बोलतो, पुढं जातो काहीतरी होतं तिथंही बोलतो. आणि असं बोलत बोलत ज्या वेळेला तुम्ही तुमच्या कॉलेजला किंवा शाळेतल्या बाकावर जाऊन बसता, मला खरंच सांगा बेंचवर की ज्या वेळेला सकाळी आपलं कुणाशी वाजलेलं असतं, थोडंसं भांडण झालेलं असतं, त्यावेळेला कसं वाटतं हो? एनर्जी डाऊन झाल्यासारखी वाटते का नाही? हो की नाही?
That's it. म्हणजे आपण जे पॉझिटिव्हली जर घेतलं तर पॉझिटिव्ह मिळतं. तेच घरात जाता जाता आईनं रागवलं तर आई सॉरी आणि मला चहा दे किंवा मला दूध दे, मी जातो. बाहेर जरी कुणाला तुमचा धक्का लागला तरी अरे बाबा लागलं का रे. एखाद्या जाता जाता एखाद्या लहान म्हाताऱ्या माणसाला जे काही बसलेलं आहे त्याला हात दिला, हे जर मदत करत हसत खेळत तुम्ही बेंचवर जाऊन बसला त्यावेळेला तुम्ही नक्की बघा, हा प्रयोग करून बघा की तुम्हाला वाटेल की आजची आपली एनर्जी डबल झालेली आहे.
वर आधारित होती, त्याला आता रिटन एक्झामिनेशनकडे गेलेलं आहे. त्यामुळे एस पी सरांनी आणि आयुक्त सरांनी जे काही मार्गदर्शन केलं आहे आपल्याला, ते बऱ्यापैकी आपल्याला एम पी एस सीसाठी सुद्धा कामी येणार आहे. तर एम पी एस सीचं आता काही ऑप्शनल सब्जेक्ट चूज करण्याबद्दल आपण एक प्रश्न त्यामध्ये होता की ऑप्शनल सब्जेक्ट कसा चूज करावा, तो जी एसच्या विषयांशी, सिलेबसच्या घटकांशी रिलेटेड असावा का एक आपल्या प्रोफेशनल ग्रॅज्युएशन किंवा जे काही आपण ग्रॅज्युएशन केलं त्याच्याशी रिलेटेड असावा, हे बरंचसं कन्फ्युजन आपल्या मनामध्ये आहे. तर ऑप्शनल चूज करत असताना एक दोन तीन ऑब्जेक्टिव्ह क्रायटेरिया आपण समोर ठेवून ते करावेत. यू पी एस सीमध्ये नॉर्मली सध्याच्या काळामध्ये जे मुलं आता यू पी एस सीची तयारी करत आहेत ते ऑप्शनल चूज करत असताना सगळ्यात जास्त बघतात की कुठला ऑप्शनल चालतो आहे, ट्रेंड कुठला आहे, हे एक गोष्ट बघतात. दुसरी बघतात आपली.
यांचं नाव घेतलं. तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये गेले तरी त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याकडून समाजाला काही देणं आहे का, समाजाचं काही ऋण फेडणं आहे का, त्या पदावर जाण्याचा किंवा त्या क्षेत्रामध्ये सर्वोच्च पदावर जाण्यामागचा उद्देश काय आहे, मोटिव्ह काय आहे, हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. सिव्हिल सर्व्हिसेसची तयारी करताना आयुक्त साहेबांनी मला सांगायचं की बऱ्याचदा विद्यार्थ्यांना हे कन्फ्युजन असायचं की बाबा मला का अधिकारी बनायचं आहे, काय उद्देश आहे. तर कोणी म्हणायचं की मागं पुढं दोन चार गाड्या फिरतात, लाल दिव्याची गाडी मिळते, गार्ड मिळतो. तर हे नसून आपण खऱ्या अर्थानं त्या पदावर गेल्यानंतर आपल्या समाजासाठी काहीतरी करू ही जाणीव असणं गरजेचं आहे. आणि एकदा काही आपला मोटिव्ह क्लिअर असला की कितीही मोठं उद्दिष्ट असो, अगदी माउंट एव्हरेस्टही चढायचा असेल किंवा इतरही जे मोठे मोठे पीक आहेत, म्हणजे एल्ब्रुजला पण आपण गवसणी घालू शकतो, आल्प्सलाही गवसणी घालू शकतो. केवळ एव्हरेस्टपर्यंतच न जाता जेवढे काही सात उपखंड आहेत त्याच्यातल्या प्रत्येक पीकवर आपण चढू शकतो. पण त्यासाठी तुमचा मोटिव्ह हा मात्र क्लिअर असावा, त्याच्यामध्ये कुठेही भेसळ असता कामा नये. नाहीतर कुठेतरी प्रशासनामध्ये जाऊन गलथान कारभार करतो, मनमानी कारभार करतो.